नाही, फक्त घेऊन जा सगळ्यांना, सगळ्यांनी व्यापारी घेऊन जा.
वो तो असंच थांब. हात थोडं.
हा, मला पाणी.
कोण? हा, ऐका ना, मी काय म्हणते, वरती सीएकडे द्या आणि कॅश मी तुम्हाला देते.
साहेब, तुम्हाला निवेदन दिलं होतं, तर आम्ही मागणी केली होती की कल्याण शहरातील महापालिका क्षेत्रातील दुकाने चालू ठेवली, त्या संदर्भात तुम्हाला निवेदन दिलं. आम्ही आयुक्त साहेब आम्हाला चेहराही दाखवायला तयार नाहीत. आम्ही कोणता असा गुन्हा केलाय की आयुक्त आम्हाला वेळ द्यायला मागत नाही.
नाही, त्याच्यावर काल बहुतेक आयुक्तांनी सगळी भूमिका स्पष्ट केलेली आहे.
अच्छा,
वर्षी केले जाणारा प्रश्न
बरोबर.
सुरेश, हात येतोय.
यावर्षी बरीच मीडियात चर्चा झाली आहे, त्यामुळं कदाचित तुमची मागणी असेल पालन करावं, त्याचा ऑनर करावं, एवढं आमचं म्हणणं होतं.
साहेब, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून जो ठराव तुमच्या महापालिकेने प्रशासकीय राजवटीत केला होता त्या
बरोबर. तर मुळात तुम्ही हे लक्षात घ्या की अठ्ठ्याऐंशी पासून आतापर्यंत कोणत्याही वर्षी कुणीही मागणी केली नाही, बरोबर.
सुरेश.
आता ह्या वर्षी तर त्याचं कारण आहे.
येण्यासाठी कारण होते तुमचे उपायुक्त मॅडम
आता तुम्ही हेही लक्षात ठेवा की आता आपली संघटना जी आहे ती सर्व हिंदू खाटीक संघटना, बरोबर आहे.
व्यापारी.
आणि याचा मागचा उद्देश जो आहे वर्षानुवर्ष चालत आहे, मांस विक्री करू नये किंवा कन्झम्पशन करू नये किंवा हे करू नये, हा प्रतिबंध त्याच्यात नाही आहे. फक्त पशु हत्या होऊन, बरोबर आहे. त्याच्यापैकी बहुतांशी जी आहेत आता महात्मा गांधी जयंती आहे, महावीर जयंती आहे, त्याचबरोबर इतर.
हिंदू खाटीक समाज संघटना कल्याण शहर याविषयी तुमच्या समोर उद्या बंद करण्याचं आव्हान देईल, पण हे Maharashtra शासनाचं नसून महापालिकेचं पत्र आहे. हे बघा, वरती नाव बघा, प्रशासकीय राजवटीत झालेलं आहे. हे आम्ही कुठलंही म्हणत नाही की Maharashtra शासन लावलेलं आहे, जी आर आहे, ठराव आहे, महापालिकेत ठराव होतो, केंद्र आणि राज्य सरकारमध्ये जी आर निघतात. अतिरिक्त आयुक्तांची बैठक आता झाली. आयुक्तांनी सांगितले की आम्ही आमच्या मतावर ठाम आहोत की उद्या कल्याण महापालिकेतील क्षेत्रातील दुकाने बंद ठेवावी म्हणून. तर आम्ही सकाळपासून गेली दोन दिवसापासून मा महापालिकेच्या आयुक्तांकडे वेळ मागतोय की आम्हाला वेळ द्या, आम्हाला चर्चा करायची आहे आणि या शहरातील व्यापाऱ्यांना कुठेतरी न्याय मिळावा त्यासाठी आम्ही चर्चा, व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांसाठी या आयुक्तांनी कुठल्याही प्रकारची आम्हाला वेळ दिलेली नाही. आयुक्त कधी येतात कधी जातात ते तेही आम्हाला माहीत नाही. आज दुपारी बारा साडेबारा वाजता उपायुक्त मॅडमनी आम्हाला भेट दिली आणि तीही बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये आमची पहिली बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की अतिरिक्त आयुक्त तुमच्याशी संध्याकाळी चार वाजता बोलतील, पण साडेचार वाजता बैठक झाली. ते या निर्णयाशी ठाम आहे. मी Maharashtra राज्य मटन चिकन व्यापारी असोसिएशन कल्याण शहर व हिंदू खाटीक समाज संघटना कल्याण शहराच्या वतीने त्यांना निवेदन आज दिलेलं आहे की आमचं निवेदन घेऊन आज संध्याकाळपर्यंत तरी आपण शिथिलता आणावी आणि आमच्या व्यापाऱ्यांना न्याय द्यावा.
त्यांना आम्ही बऱ्याच वेळा विनंती केलेली आहे गेल्या सोमवारपासून की तुम्ही माघार घ्या, ते माघार घ्यायला तयार नाही. ते फक्त त्याच त्यांनी काढलेल्या ठरावालाच धरून आहेत आणि त्यांच्यामुळे Maharashtra तल्या प्रत्येक महापालिकेमध्ये ह्या ठराव काढण्याचा आदेश चालू झालेला आहे. कालच इचलकरंजी महानगरपालिकेने आपला ठराव मागे घेतलेला आहे, पण हे मागे घ्यायला तयार नाही.
अ, अतिरिक्त अतिरिक्त
आता तुमची भूमिका काय असणार आहे पुढे?
आमची भूमिका उद्या सकाळी तुम्ही सर्वजण असाल अशी मी अपेक्षा करतो. आम्ही असू सकाळी तुम्हाला भेटू.
व्यापारी व्यापारी
काय करणार आहे उद्या?
नाही, ते आम्ही सांगणार नाही.
व्यापारी संघटनेकडनं
मी मी व्यापाऱ्यांशी चर्चा केल्यानंतरच तुम्हाला उद्या सकाळी सांगेल.
उद्या उद्या
व्यापारी संघटनेकडनं कुठेतरी आता उद्याच्या वेळेला बंद करण्यात येणार आहे की उघडं ठेवण्यात येणार आहे की आंदोलन करणार आहेत नेमकं?
संध्याकाळी आता आम्ही थोड्या वेळामध्ये व्यापारी संघटनेची बैठक लावलेली आहे. आमचे जे व्यापारी बसतील, ठरवतील, त्यानंतरच तुम्हाला कळवलं जाईल.
त्या आंदोलनाची भूमिका असेल की नाही?
आता ते तुम्ही आंदोलनाची भूमिका घेतली होती, ती माघार घेतली की आपण?
नाही, आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहेत. आमच्या समाजाचे नेते शिरीष लासुरे यांनी जी काल तुम्हाला बाईट दिली होती दोन दिवसापूर्वी की जे आंदोलन करणार आहे त्या आंदोलनावर आम्ही ठाम आहोत.
थांब राव, थांब राव. अ, शेवट हा, ठीक आहे.
त्यांनी सांगितलं हा निर्णय सरकारचा आहे, पण जे ठराव पत्रक काढलेले ते कल्याण महानगरपालिकेने काढलेलं आहे. शासनाने फक्त यांना पत्रक पाठवलं होतं एकोणीसशे सत्त्याऐंशीला की स्वातंत्र्यदिनी मांस मटण मोठ्या आणि छोट्या जनावरांचे, आम्ही फक्त लहान जनावरांच्या दुकान चालू असावं त्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. मोठ्या ब ज्या जनावरांच्या विषयी आमचं कुठलंही दुमत नाही आहे. यांच्यामध्ये असं झालेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री प्रथम नागरिक आहेत, त्यांनी आपली भूमिका मांडली, पण आयुक्त आणि उपायुक्त किंवा अतिरिक्त आयुक्त हे त्या त्यांच्या मतावर ठाम नाही आहेत. कारण काढलेलं त्यांचं पत्रक आज तुमच्यासमोर मी दाखवलेलं आहे की तुमचा सही शिक्का मारलेला त्यावेळी असलेलं प्रशासक शिवलिंग भोसले यांनी काढलेलं ते पत्र आहे. हे माझ मी बोलत नाही आहे. हे पत्रावर कुठल्याही प्रकारचं Maharashtra शासनाचा शिक्का नाही आहे, हा जी आर नाही आहे, हे ठराव कॉपी आहे. महानगरपालिका नगरपालिका ही ठराव काढते.
मग अतिरिक्त आयुक्त कुठेतरी खोटं बोलतात असं वाटत नाही का?
शंभर टक्के आयुक्त तर तोंड दाखवत नाही आहेत आम्हाला आत्तापर्यंत, आणि अतिरिक्त आयुक्त खोटंवर खोटं बोलण्याची भूमिका आत्तापर्यंत त्यांनी घेतलेली आहे, ना प्रेसला दिलेली आम्हाला दिलेली आहे.